तुला प्रवीण वाणी या व्यक्तीबरोबर खोटे लग्न करायचे आहे, त्या बदल्यात तुला पन्नास हजार रुपये देणार असे म्हणून फिर्यादीची फसवणूक करून खोटे लग्न लावून प्रवीण याच्या भावाकडून अडीच लाख रुपये घेतले व फिर्यादीस तुझ्या लग्नाचे फोटो किंवा तुझ्या लग्नाचा व्हिडिओ व्हायरल करीन असे म्हणून धमकी दिल्याची घटना वीस जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास गेंट्याल चौक येथे घडली आहे. या प्रकरणी रेणुका सिद्धाराम मडके वय बत्तीस राहणार मल्लय्या स्वामी याच्या घरी भाड्याने सत्तर फूट रोड सोलापूर याच्या फिर्यादीवरून संगीता क्षीरसागर राहणार लक्ष्मीनारायण थिएटर सोलापूर हिच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत हकीकत अशी की वीस जून रोजी गेंट्याल चौक येथे फिर्यादीचे शेजारी राहणारी रेखा विराजदार हिच्या ओळखीचे संगीता क्षीरसागर यांनी फिर्यादीस तुला काम देते, त्या बदल्यात तुला पन्नास हजार रुपये देते, पण मी जे काम सांगेल ते करावे लागेल असे म्हणल्यावर फिर्यादीने त्यास होकार दिला. त्यानंतर एकवीस जून रोजी अकरा वाजता फिर्यादीची फसवणूक करून फिर्यादीचे खोटे लग्न लावून प्रवीण यांच्याकडून अडीच लाख रुपये घेतले व फिर्यादीस तुझ्या लग्नाचे फोटो किंवा तुझ्या लग्नाचा व्हिडिओ व्हायरल करीन असे सांगून धमकी दिली. अशा रीतीने फिर्यादीची फसवणूक केली आहे. या संदर्भात पुढील तपास पोलीस शिपाई बनकर हे करीत आहेत.